नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शेतातील पिकाला रासायनिक खत टाकून परत येत असताना शेततळ्यात हातपाय धुण्यासाठी गेला असता पाय घसरून शेततळ्यात बुडून शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी घडली असून विनोद अण्णा हावळे वय सत्तेचाळीस राहणार मांजरीवाडी असे शेतकऱ्याचे नाव असून सदर घटनेची नोंद अंकली पोलीस स्थानकात झाली असून अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील तपास सुरू ठेवला आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की आज सकाळी मांजरीवाडी येथील शेतकरी विनोद हावळे शेतातील पिकाला रासायनिक खत टाकण्यासाठी गेले असता शेतात खत टाकून परत येत असताना पाय धुवायचे म्हणून शेततळ्यात पाय धुत असताना त्यांचा पाय घसरून शेततळ्यात बुडून मृत्यू झाला. घटनास्थळी अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांनी भेट देऊन सदर मृतदेह तळ्यातून बाहेर काढून चिकोडी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर सदर मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. शेतकऱ्याच्या पश्चात भाऊ, पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.